काय देऊ तुला? काय म्हणताय बिरू दादा, झालं का जेवण? महेश दादा हाय. First like me. Okay okay Mahesh दादा.
गाडी.
हे बघा, गोळ्या खाते आता. बघ काय पाऊस नाही आहे. लय कडू आहे गोळी बाबा. थांब ना, गोळी घेऊ दे. बघा, गोळ्या चालू आहेत. इकडे हो का? जय भीम, जय भीम दादा, जय शिवराय. हे बघा कसं झालंय वातावरण. ए धत नाही, ठेव ह्याच्यात. संभव, हे ठेव पहिले पिशवी, धर बॅगेत. खूप वातावरण छान आहे बघा, खूप म्हणजे खूप छान आहे बरं का.
पाऊस येणारा आहे.
Good afternoon, good afternoon. पाऊस येतोय का काय कळलं नाही बघा.
खूप छान वाटतंय. कुठे एवढं झाडात पण कुठेतरी पडते थोडं थोडं. जय भीम भाभीजी. शेतामध्ये आलाय का तुम्ही? नाही दादा, बोला ना. गोळ्या खाता म्हणजे नक्कीच जेवण झाले. हे खाल्लं, हे काय ते निलेश दादा, भेल खाली, भेल. आत्ताच भेल झाली खाऊन बरं का. हे बघ, भेल हे पडलं भेलचं खाली बघा. आत्ताच भेल खाल्लेली. हाय, नमस्कार दीपक. दीपक, काय कमेंट केली होतीस? हाय, जेवण झालं का दुपारचं तुमचं? हो, झालंच म्हणा. मी पण मराठी आहे मयुरी. ओके निलेश दादा, कुठे आलाय? पुण्याला आहे. जेवण करायला हो ना? नाही, जेवण करायला इथंच बसलोय. राहुल, गुड मॉर्निंग नाही आहे. हां ना, बॅग तिथे घे, तिथे ठेव, इथं खांब्या जाऊन. पण चल, पण चल, पण चल.
ए, चल आतमध्ये चल. ते बघ गाडी
पनुची बुट्ट घे, बुट्ट घे, बुट्ट घे पनुचे. पनू, बुट्ट घे, बुट्ट घे, बुट्ट घे. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. ते बॉल घे.
जोरात येतोय.
बॉल, बॅडमिंटन घे.
बॉल.
आता इथे बसते बघा, गरजते. तिकडनं पाऊस पाठवून दिलात का दादा? इकडं बघा, इकडं पण पाऊस यायला लागला. पिलू ये, पिलू ये, पिलू ये. इथे बसतो. <laughs> या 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 या. पाऊस आला, पाऊस आला. बसा बसा बसा. ए, तू नखरे कर नका. दे बॉल इकडं, ते बॅडमिंटन आहे इकडं. पनू, शांत बस. हे दे रे इकडं पिलूकडं. हो, नक्कीच. अरे, इकडे पण वाढला हो, इकडे यायला लागलाय बारीक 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 बारीक. तिथे बसलो होतो. अगं नको ना, चप्पल घाल, बुटं घालीची. बुटं कुठे आहेत? बुटं घाल पायात. तुम्ही मुळशीला आहेत का? तुम्ही मुळशीला आहे? नाही नाही. खूप छान वाटते बघा निलेश दादा, खूप म्हणजे खूप छान वाटते बघा. मुळशीला कुठं आली ती? काय नाही, तुला नाही कोण म्हणत आहे काय? तुला नाही ग बाई.
तेव्हा रस्ता कसला खुल्ला आहे. काय झालं?
पुण्याजवळ मुळशी. मुळशी पुण्याजवळ काय माहिती. नमस्कार नमस्कार.
पाय नीट कर नाही बघ पाय कसे.
तर पकडतो असं असं पकड. जा खेळा तुम्ही तिकडे जा. ए जा तिकडेच खेळा.
ए पिल्लू, दे, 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 दे.
मावळमध्ये आहेत ना? हो हो, मावळमध्ये आहे. बोला ना. डोंगर जवळ आहेत कुठेतरी एवढं समजतं. हो, डोंगर आहेत जवळ. तुम्ही कुठे आहे निलेश दादा? तुमचं गाव कुठे आहे निलेश? निलेश दादा, तुमचं गाव कुठे आहे? हो, लोणावळ्याच्या जवळ आहे. एकदम जवळ नाही आहे, लांब आहे तसं. हम्म. छी, तू मस्ती नको करू ग पनू. तळेगाव. हो का? लोणावळा नाही हे, मी पुण्यात. हो का? पुण्यात कुठे? पुण्यात कुठे हो निलेश दादा? ए पिलू, तू इकडे ये, चल. पाऊस चालू झालाय बा, बारीक बारीक पाऊस चालू झालाय बघा, बारीक बारीक चालू झालाय पाऊस.
बारीक चालू झालं.
स्वारगेटला. ओके, हो का? स्वारगेट लय लांब राहिला तिकडं.
लाईव्हला लाईक करा ना सगळ्यांनी. की आपलं मी दररोज सांगायला लागतं तुम्हाला सगळ्यांना, लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा. हां, आणि सीसीवरून खाली या पहिले सगळ्यांनी बरं का. सगळ्यांनी खाली या सीसीवरून.
आला जोरात आला, जोरात आला.
पिल्लू, लाईव्हवर कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा बरं का. व्हिडिओ आवडतात का बघा, लाईक शेअर करा सगळ्यांनी. काल आहे ना, काल आम्ही ह्या रस्त्याला गेलो होतो बरं का. इकडं वरती गेलो होतो काल, गेलो होतो ह्या रस्त्याला बघा, ह्या रस्त्याला सरळ गेलो होतो. तिकडं खालच्या रस्त्याला पण नेले होतं, गेलो होतो. आणि आज इथे जवळच आहे, 10 मिनिटाच्या अंतरावर आहे कंपनी. कसं वाटलं मावळ? मावळ आहे हो, मावळमध्येच आहेत ना कंपनीत, ते आहेत ना. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मावळ बघितले की? जीवन हे संघर्ष. बोला ना, कसं वाटलं मावळ? मावळ छान, मी बघितलंय ना, मी भरपूर वेळा आलोय, आजच नाही आलोय. दरवेळेस येते. गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात आले होते. अरे मीच केलंय लाईक, हो का? वाटते बरं काय. दाखवा चेहरा दाख मग. इथे कोण असते तुमचे?
उमा पिलू मध्ये
भरपूर आहेत पुण्याला.
उमरे उमरे.
आणि मग इकडेच आहे मी. आम्ही इकडेच राहिलो होतो. आता बघूया जमलं तर ह्या वर्षी किंवा पुढच्या वर्षी यायचंय पुण्यालाच परत राहायला कायमचं. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी प्लीज. हां, नमस्कार वहिनी. पुण्याला आल्यावर भेटावं. हो. ए पिलू, वरती कुठे चालली आहे? धर, दादावर खेळ तिथं. हे किती बॉल आहे बघ. हळू हळू हळू, विटा आहे तिथं. हळू हळू हळू. पिल्लू, तसं नाही करायचं बाळा. हे बघ इथे बघ, तिथे बॉल आहे. बॉल बघ, घेतो घ्या.
नीले जानते हो फिर भी अनजान बनते, इस तरह क्या हमें परेशान करते चुप चुप. तो तुम्हें क्या क्या पसंद है? हिसाब खुद हो फिर भी सवाल करते हो. हो का निलेश दादा? मयुरीताई नमस्कार, like done, thank you Rakesh दादा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. जेवण झालं का राकेश दादा तुमचं? तुम्ही पुण्याला येणार आहे रॉयल याला, तुमचं स्वागत आहे पुण्यात. हो, thank you Nilesh दादा. हाय मॅडम, पुण्यात तुमचं फॅन मीट. आली आली सर्व, आली आली सर्वांनी. कुठे आहेस ग ताई? आहे इकडे बाहेर. श्रावणी बोल ना, झालं का तुझं जेवण? पिलू मस्ती कामा पडशील पडशील पडशील, पण नाही येतो तुला पकडा. जा तू बॅडमिंटन खेळ जा. तू खेळते दादा बरोबर, दादा बरोबर खेळ जा बॅडमिंटन, चल लवकर. ते बघ. शी, तिथं घाण आहे, तिथं नको.
इथं नको ग पिल्लू.
घे बॉल, तू सोड तिला, सोड. श्रावणी आली. कोई मुझे मेरा सब छीन सकता है, पर श्री कृष्ण की दीवानगी मुझे कोई नहीं छीन सकता. मला काय विसरली काय? नाही. मावळ साईडला खूप पाऊस असतो. हो. हाय ताई, जेवण झालं का? भेल खाल्ली, भेल, मटकी भेल. गप गा, किती त्रास ग तुझा. पाऊस थोडा बारीक बारीक आलेला गेला, थोडासा बारीक बारीक होता, गेला परत. झालं का बालाजी जेवण? <clears throat> कल्पनाताई नमस्कार. हाय दीदी. हाय कल्पनाताई नमस्कार. झालं का जेवण वगैरे तुमचं? नक्कीच सांगा.
कुठून चालते पिल्लू? काय?
कुठल्या गावी आहेस? पुण्याला. तू कालपासून पोरा त्या पोलीस चौकीला का बसते? का नाही, अशी दादा दाजी गेलेत कंपनीमध्ये, इथनं जवळ आहे कंपनी ह्या साईडला बरं का इथं. मग ते मी म्हटलं तिकडंच सोडा आम्हाला, इथं घेऊन बसते. इथं छोटंसं गार्डन आहे इथं, मुलांना घेऊन बसते इथं, छान वाटतं जरा वातावरण. आणि जाते वेळी संध्याकाळी घेऊन जातील परत आम्हाला ते. मी येते लाईव्ह ताई, बाय. Okay okay. हो ताई, तुम्ही दिसत नाही. हो निलेश दादा, नाही दिसत आहे. Like done, thank you कल्पना ताई, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. मग आज इथलेच व्हिडिओ टाकलेत मी बालाजी दादा बरं का. वृंदावन की हवा जरा अपना रुख हमारी तरफ भी मोड़ दे, इस वीरान दिल में राधा नाम की मस्ती छोड़ दे, उड़ जाएंगे माया की मिट्टी और दीदार हो सारे का, ऐसी प्रीत हमारी राधा नाम से जोड़ दे. जय श्री राधे. हो, गार्डन आहे ना तिथं बसण्यासारखं छोटंसं. हो आहे ना, म्हणून इथं बसलो आणि जरा थंड वाटतंय, गरम वगैरे काहीच होत नाही. खूप छान वाटतंय वातावरण, थंड वाटतंय, एकदम थंड. गरम वगैरे असं ऊन वगैरे असं बाहेर आहे, पण इथं खूपच थंड वाटते. झाडी आहे ते बघा, इथं वरती झाडी आहे सगळी बरं का, सगळी झाडी आहे तिथं. हा पण एक बदामचं झाड आहे आणि खूप छान वाटतंय. त्यामुळे त्यांना म्हटलं मला इथंच सोडा, इथंच आम्ही मुलं खेळतील, पोरं पण जरा खेळतील, म्हटलं सोडा आणि जाते वेळी येऊ आम्ही म्हटलं तुमच्याबरोबर. ए पिल्लू शांत बस. मी मावलमध्ये येत असतो सारखा कोर्टामध्ये. हो का? काय ग एकटी गेली आहेस ताई? हो नाही, दाजीने सोडलं इथं. पिलू इकडे ये, तू इकडे ये, चाल पिलू.
आला आला आला. आली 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 आली
पडशील पडशील पडशील.
आली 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 आली. पिल्लू चल, पिल्लू चल. पिल्लू ये, पिल्लू ये, पिल्लू.
जा दादाकडे तिकडं. बघ पडली. जय श्रीराम, जय बजरंगबली. मग कसा आहे आमचा मावळ तालुका? एकच नंबर. होय, आम्ही पुण्याला इकडं फिरलोय ना, मावळमध्ये आजच नाही आले, दरवेळेस येते मी, दरवेळेस असतो आम्ही इकडं असतो जास्त वेळ, कारण की त्यांची कंपनी पण इकडंच आहे ना, मग इकडं असतो.
मम्मी
हम्म.
झोपते.
हो, तू माहेर का? हो बोला. हम्म. हो हो, एकदम मस्त असतं वातावरण. व्हिडिओ पण टाकलेत, व्हिडिओ बघा सगळ्यांनी.
<laughs> अरे जाईल तिकडे खाली मग कसं? नाही, गरम गरम नाही होत आहे इकडं. वातावरण थंड वाटते. थोडासा पाऊस आला तरी एकदम गार वाटते एकदम.
इकडे पाऊस चालू झाला बघ. त्या साईडला.
हम्म.
इकडे गारवा झाला.
त्यापेक्षा लोणावळा तर भारीच आहे ताना ताई नादच. हो, माहिती आहे की लोणावळ्याला पण गेले, बराच वेळा गेले लोणावळ्याला. आम्ही पुण्याला असायचो, लोणावळ्याला फिरायचो, यायचो तिकडं फिरायला. लोणावळा सारखंच असायचं फिरायला.
पाऊस आला.
काय करतेस काय नाही मग? गजब है चोर हो, कहाना चोरी भी करते हो और दिल पर राज भी. रामकृष्ण हरी मयुरीताई, रामकृष्ण हरी गावडे दादा नमस्कार. झालं का जेवण बिवण? सगळ्यांनी प्लीज लाईव्हला लाईक करा. चारच आहे रे. साक्षी, बालाजी दादा, निलेश गावडे दादा, सगळ्यांनी प्लीज लाईव्हला लाईक करा रे. असं करू नका. एवढे जण आहेत, 10 पण लाईक नाही दिसत. काय उपयोग आहे सांगा बरं? काय उपयोग आहे एवढं? ती पोरं बघा, पोरं खेळतात. मी इकडं तुम्हाला निसर्गरम्य वातावरण मस्तपैकी दाखवते आणि तुम्ही तर लाईव्हला लाईक पण करत नाही, काय पण नाही. उद्या ये पोरांना घेऊन कहाणे फाट्यावर, तुला लोणावळ्याला घेऊन जातो मी. हो काय? बरं बरं. हो, जेवण झाले ताई. हो का? बरं बरं. पिल्लू उठ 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 उठ. 4 लाईक माझा आहे ताई. हो का? नमस्कार ताई, खूप छान निसर्ग आहे. कोणते ठिकाण आहे? इकडं आहे आपलं पुण्याला आहे, पुण्याला. पुण्याला तिकडं लोणावळा साईडला. तर प्लीज सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. उद्या येते का मी, येऊ का सांग ताई. हो, सांगेन सांगेन. 5 नंबर लाईक डन केले ताई मी. कुठं तू? अरे काय पागल झाल्यासारखं मला काय कळत नाही बाबा ह्याचं. पिल्लू पडशील हा पिल्लू, पिल्लू तिथून नको, पडायला होईल. बघ पडली. उठ उठ. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा रे, प्लीज लाईव्हला लाईक करा. असं करू नका ना, लाईव्हला लाईक करा.
लोकलने जाऊ हे उद्या पोरांना घेऊन. हो हो. बोला. पिल्लू.
आला, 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 आला.
पडशील पिलू, तिकडे जा.
इकडे पिल्लू.
हे घे, हे घे, चल जा, बस जा. दुसरं लाईक मी केलं. कुणाचं बाळ आहे? कुणाचं बाळ असणार? माझं आहे. नुसतंच हो हो नको म्हणून ताई. जर उद्या नाही आलीस तर या, नाही आलीस तर त्या बंद पोलीस चौकीत ती तुझी कंप्लेंट करीन. हो का? होय. काय कंप्लेंट करणार? जेवण झाले का ताई तुमचे? हो झालं. जय भीम, जय शिवराय ताई. मंगेश दादा जय भीम, जय शिवराय. बाय. ए इकडे मला सांगू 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 काय? हा सांग, सांगू पला सांगू सांगू काय सांगू? सांगू पिलू? की की ताई येते म्हणते आणि येत नाही म्हणून कंप्लेंट घ्या माझी म्हणून काय ताई? हो का? हो काय? हो. फिरायला आली का? हो. नमस्कार ताई. नमस्कार कलाप्पा दादा, नमस्कार. स्वागत आहे. झालं का तुमचं जेवण बिवण सगळ्यांचं? सांगा. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी प्लीज. प्लीज लाईव्हला लाईक करा रे. का तुम्ही असं सपोर्ट करत नाही, लाईव्हला लाईक करत नाही? Like done, thank you Kalappa दादा.
मला काय ना ताई, उद्या कामावर दांडी मारीन मी, पण कंप्लेंट तिथं येऊनच करीन बरं. हो काय? बरं बरं. जातो मी. हो का? हीच थोर भक्ती आवड देवा, जन्मोजन्मी मयुरी ताई सारखी बहीण सर्वांना मिळवा. <laughs> मग काय आवडे दादा? गवंडे दादा, गावंडे दादा, मी गावडे दादाच म्हणते तुम्हाला. गवंडे धर. सारखे चालूच आहे बघा गाड्या इकडे सारखेच चालू आहेत, म्हणून त्यांना म्हटलं इथं सोडा, म्हणजे मुलं पण बसते. जा तिकडे खेळत बस, उठ उठ इथून, बाय. मग सांग येतेस का? मी येत. दाजींना विचारायला लागेल मला. दाजींची परवानगी घेतल्याशिवाय काय करू मी? पिल्लू
आला आला आला. पिल्लू.
थांब, पप्पाला फोन करते. थांब, पिल्लू ऐकत नाही. पिल्लू सांगू फोन. हॅलो, हे बघा पिल्लू बघा. तू थांब, तू पण मार खा.